News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. शाळा बसला टोलमाफी झालीच पाहिजे, संग्राम भैया जगताप यांचा आक्रमक पवित्रा. Ahilyanagar शहरातील शाळा आणि महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना पोहोचवणाऱ्या स्कूल बसना केडगाव बायपास टोल नाक्यावर तातडीने टोल माफ करण्यात यावी, अशी मागणी आमदार Sangram Jagtap यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी काम करणाऱ्या स्कूल बसवर टोल लावणे अन्यायकारक आहे. Ahilyanagar आणि परिसरातील 20 किलोमीटरच्या हद्दीतून विद्यार्थी शाळा महाविद्यालयात जात असताना स्कूल बसला टोल भरावा लागतो, ज्यामुळे चालक, पालक आणि शाळेवर मोठा आर्थिक ताण येतो. हा ताण दूर करण्यासाठी टोल माफी देणे आवश्यक आहे. यावेळी वैभव आव्हाड, सुशील शिंदे, अशोक नवसुपे, सुजल झुंजारे, महेश सगळगिले, सुनील रासकर, परवेज सय्यद, भूषण चौधरी, राम कदम, योगेश आव्हाड, शंकर तांदळे, सागर इवले आदी उपस्थित होते.
आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलंय की नगर शहरात, Ahilyanagar शहरातील सर्व स्कूल बस धारक जे आहेत ते बायपास मार्गे रोजचे 50 एक बस धारक जातात. त्या स्कूल बस धारकांना रोज टोल देणं योग्य नाही आहे किंवा परवडणं इतपत नाही त्यांच्या खिशाला. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलंय की ती लवकरात लवकर टोल माफी व्हावी आणि स्कूल बस धारकांना दिलासा द्यावा. आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने आम्ही ते निवेदन दिले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढेही आम्ही स्कूल बस धारकांचे प्रश्न सोडवणार आहोत.